ओम श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. माझ्या Swami_samarth Seva Marg या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत परीक्षेसाठी प्रभावी सेवा. परीक्षेसाठी सेवा म्हणजे काय, तर अभ्यास न करता कुठली सेवा करून आपल्याला परीक्षा द्यायची नाही आहे. परीक्षा म्हणजे अभ्यास हा अनिवार्य आहे, कारण कुठल्याही गोष्टीला कष्ट हा आपल्याला पहिला पर्याय असतो. पण कधीकधी काय होतं की काही मुलं अभ्यास करतात पण त्यांचा अभ्यास लक्षात राहत नाही किंवा ऐनवेळी ते परीक्षेला जाऊन घाबरतात किंवा पाहिजे तसं त्यांना लिहिता येत नाही. अशा प्रकारचे जे प्रश्न असतात, अभ्यास करणं हे तर अनिवार्य असतं कुठल्याही परीक्षेत असो, स्पर्धा परीक्षा असो, शाळेच्या परीक्षा असो, कॉलेजच्या असो, तर अभ्यास हा अनिवार्यच आहे. पण जेव्हा आपल्याला अभ्यास करूनही यश मिळत नाही किंवा स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळत नाही, खूप अभ्यास करतो आपण, पण त्यासाठी मग आपल्याला एक सेवा आहे. ती सेवा म्हणजे तुमचं मन विचलित होणार नाही, जो अभ्यास तुम्ही केला आहे तो तुमच्या लक्षात राहील. परीक्षेला जाताना किंवा परीक्षेला गेल्यानंतर तुम्ही गोंधळणार नाहीत आणि तुम्हाला व्यवस्थित सगळं तुमचं केलेलं कष्ट, केलेला अभ्यास तिथं उतरवता येईल यासाठी. आणि तसंच आपल्याला गणपती बाप्पांचा आणि स्वामींचा आशीर्वादही घ्यायचा आहे, तर त्या आशीर्वादामुळे सुद्धा आपल्याला यश मिळायला खूप प्रमाणात मदत होते. तर आता परीक्षेला जाताना किंवा परीक्षेला जाणारा जो कोणी विद्यार्थी आहे, म्हणजे मुलगा असेल, मुलगी असेल, स्पर्धा परीक्षेचा असेल, शाळेचा असेल, कॉलेजचा असेल, जो कोणी विद्यार्थी आहे त्याने स्वतः ही सेवा करायची आहे. तर ही सेवा अशी आहे, कुठल्याही मंगळवारी तुम्ही ही सेवा करू शकता, चतुर्थीलाही करू शकता, पण मंगळवारी केली तरी चालेल. आता कुठल्याही मंगळवारी तुमच्याकडे गणपतीची मूर्ती असेल घरात, म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये गणपतीची मूर्ती असतेच, तर गणपतीची मूर्ती धातूची पाहिजे. तुमची चांदीची असेल, पंचधातूची असेल, पितळेची असेल तरीही चालेल, पण मातीची नको आहे आणि फोटो नको आहे. मूर्तीवरतीच अभिषेक करायचा आहे आपल्याला. पंचधातूची घ्या, कुठल्याही धातूची घ्या, पण धातूची मूर्ती पाहिजे. त्या धातूच्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तो अभिषेक कसा करायचा आहे, तुमच्याकडे 21 दुर्वा पाहिजे. 21 दुर्वा आणा आणि गणपतीचा अभिषेक करायचा. आपल्याला अभिषेक करताना अभिषेक कसा करतात तुम्हाला माहिती आहे, गळतीपात्र लावून करा किंवा मग तुम्ही पळीने किंवा चमच्याने पाणी हाताने टाकून गणपतीच्या मूर्तीवरती तसाही करू शकता. गळतीपात्र असेल तर अगदी उत्तम, नसेल तर पळीने किंवा चमच्याने पाणी टाका. आता अभिषेक करताना काय करायचं आहे, 21 दुर्वा आपल्याकडे ठेवायच्या. गणपतीच्या मूर्तीचा अभिषेक करताना गणपतीची मूर्ती तामणात किंवा ताटात ठेवायची, गळतीपात्र लावायचं आहे किंवा तुमच्याकडे पळी किंवा चमचा असेल त्याने पाणी टाकायचं आहे. आपल्याला 16 वेळा 21 वेळा, सॉरी, 21 वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणायचे. आता एकदा गणपती अथर्वशीर्ष म्हटलं की एकदा वाचून झाल्यानंतर एक दुर्वा अर्पण करायची, परत एकदा वाचून झालं की दुसरी दुर्वा अर्पण करायची. असं 21 वेळा आपल्याला गणपती अथर्वशीर्ष वाचायचं आहे किंवा म्हणायचं आहे आणि ते एकदा एकदा म्हणून एक एक दुर्वा अशा 21 वेळा एक गणपती अथर्वशीर्ष वाचून 21 दुर्वा गणपतीला वाहायच्यात आणि त्या वाहिलेल्या दुर्वा तुम्हाला घेऊन एका नवीन कोऱ्या अशा लाल वस्त्रामध्ये ठेवायच्यात आणि त्या लाल वस्त्राला लालच धाग्याने शिवून घ्यायचं आहे. म्हणजे जसं की पिशवी किंवा पुडी तयार केल्यासारखं तुम्ही त्याला करायचं आहे. त्या 21 दुर्वांना एका लाल पिशवीत किंवा पण नव्या कोऱ्या आणि लालच दोऱ्याने बांधायचे त्याला, तशा त्या दुर्वा ठेवायच्यात आणि त्या दुर्वा परीक्षेला जाताना जो कोणी विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याने आपल्या जवळ ठेवायच्यात, म्हणजे खिशात ठेवायच्यात, ज्या आपल्या जवळ राहतील, आपल्या एकदम पॉकेटमध्ये किंवा खिशामध्ये तुम्ही ठेवू शकता. तसा तो तोडगा तुम्हाला परीक्षेला जाताना करायचा आहे. तुम्ही आधी करून ठेवला तरी चालेल, अगदी अगदी परीक्षेच्या वेळी तुम्हाला वेळ नसेल थोडासा आधी करून ठेवला तरी चालेल, पण मंगळवारी तुम्ही हा उपाय करू शकता. चतुर्थीला केला तरीही चालेल, मंगळवारीही गणपतीचाच वार असतो. तर ही सेवा तुम्ही करायची आहे. या 21 दुर्वांचा जो तोडगा आहे तो तुम्ही परीक्षेला जाताना जर सोबत ठेवलात तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची भीती वाटणार नाही परीक्षेची, किंवा केलेला अभ्यास आठवणार नाही असं होणार नाही. कारण आपण बुद्धिदेवता म्हणून गणपतीची आधी पूजा करतो. कारण जेव्हा आपण अभ्यासाच्या दृष्टीने काही प्रयत्न करतो किंवा करतो त्यावेळेस आपण गणपतीची आधी पूजा करतो आणि गणपती अथर्वशीर्ष आपण मुलांना शिकवतो याचं कारणच हे आहे, कारण ते बुद्धीची देवता आहे. तर आपल्या केलेला अभ्यास लक्षात राहील किंवा केलेलं जे कष्ट आहे अभ्यासावर ते आपलं कधीच वायाला जाणार नाही. तुम्ही परीक्षा हॉलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला भीती वाटणार नाही, तुम्ही नाराज होणार नाही. जे काही अभ्यास तुम्ही केला आहे कष्ट, त्याचं फळ तुम्हाला नक्कीच गणपती बाप्पा आणि स्वामी देणार आहेत. तर हा उपाय परीक्षेला जाताना तुम्ही नक्की करा. जर हा उपाय मुलं करू शकत नसतील, शक्यतो विद्यार्थ्यांनीच करायचा आहे, पण अगदी जर मुलं करू शकत नसतील तर हा उपाय त्यांच्यासाठी आईने केला तरीही चालेल, पण हा उपाय नक्की करायचा आहे आणि तुम्ही अनुभव घ्या की तुम्हाला म्हणजे अगदी छान असा अनुभव येईल. तुम्हाला जे काही तुमचं ज्ञान आहे अवगत ते तुम्हाला लिहायला किंवा दाखवायला अडचण येणार नाही आणि तुम्हाला नक्कीच परीक्षेत यश मिळेल. हा परीक्षार्थींसाठी, विद्यार्थ्यांसाठी हा परीक्षेचा उपाय, परीक्षेसाठीचा उपाय तुम्ही नक्की करा आणि हा उपाय इतरांनाही सांगा किंवा इतरांनाही शेअर करा. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसहित, नवीन सेवेसहित. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.